धक्कादायक प्रकार, साताऱ्यातील सेक्स रॅकेटमधील महिला व कस्टमरची कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाली आहे. आपण पाहू शकता या दोघांमधील संवाद.
नाही, खरंच सांगतोय, काय असेल ते घ्या. बघा, मी एवढा माणूस असा आहे की मी त्या दिवशी तिथे येऊन सकट मी तुम्हाला काय केलं का?
हं,
हां, तो गणेश मलाच म्हणत आहे की मॅडम मला काल मी मुंबईतून आलो ना, उमरजला मला भेटला, तिथं रिक्षावर होता.
हं, हं,
तर बोलला मॅडमना भेटला वाटतं, बोलवलेलं तिकडे मला भेटला. म्हणलं तुम्हाला कोणी सांगितलं? मॅडमनी सांगितलं. बरं म्हणलं हो ठीक आहे, बोलवलेलं की.
हं, हं,
तर पंधराशे रुपये दिलं तर त्यांना. हो दिलं की म्हणलो. ते बोलले त्या माणूस लई चांगला आहे, त्यांनी काही सुद्धा केलं नाही तरी सुद्धा मला पंधराशे रुपये दिलं.
हं, हं,
तो आपला मला सांगितलं.
हं, हं,
ठीक आहे म्हणून चालते असं ते. मी निघालो, गडबडीत होतो नाही त्याच्यावर जास्त काही बोलत बसलो नाही, आलो लगेच मी.
हं, हं, हं,
तर मग अं, मी बी लई दिवस अं, मुंबई एक आठ दहा दिवस मुंबईतच होतो.
हं.
आलोया तर म्हणलो अं, परवा दिवशी मला वेळ आहे, तुम्हाला आहे का वेळ?
पण मला खोटं काय बोलल्याला म्हणजे असं तसं नको असं म्हटलेलं काय असं फिक्स मध्ये हे नको करू ते नको करू असं हे नको म्हटलं का हे म्हणताय का तुम्ही?
काय?
मी तुला सगळं खोटं बोललो होतो, मला तुला काहीतरी बोलायचंय काल बोललं नाही तुम्ही?
मी नव्हे बोललेलो, गणेश म्हणलो. तुम्ही काय ऐकलं सांग?
काय गणेश काय?
गणेश मला म्हणला तुम्हाला परत पाहिजे का, म्हणजे जायचं आहे का सांगा मला.
हं,
तर म्हणलो नको नको, मला काय नको बाबा, मी तुला खोटं बोललेलो की मला पाहिजे हे ते असं, मला काय त्यातलं नको आहे म्हणलो.
हं, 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 हं.
त्याच्या दृष्टीने काय करायचं नाही हो, ते कसं आहे, ते कलप वर याच्यावर आपण जातो ना.
बदनामी करून सोडणार ते.
हा च- चर्चा होती ना बदनामी, तो आपल्याकडे बघणार वेगळ्या नजरेनं, तो एक दोन दोघांनी सांगणार मी त्याला दिलं होतं असं तसं, तसली आपल्याला बदनामी नको आहे ह्याच्यासाठी, बाकी काय नाही, बाकी विषय नाही.
हं, बरोबर.
बोला मग तुमची आपली तयारी असेल तर ना, माझी जबरदस्ती नाही.
हं, हं, हं.
हो हो हो, तयारी असेल तर तसं काही नाही माझं.
होय काय? तुमची आहे का?
हो नाही, माझी आहे तर म्हणून मी बोललो. मला मग काहीतरी थोडंसं फार फक्त जे मी पहिलं बोललो त्याच्यामध्ये काय नको, आपलं तसले संबंध नको. मला कधी वाटलं तुमचं काय असेल ते मला सांगा, ते मी द्यायला तयार आहे
हं, चालेल, चालेल, चालेल.
असं म्हणतोय मी. तुमच्या लक्षात आलं का? तुमचं काय आहे, हजार आहे, दोन हजार आहे, तीन हजार आहे, काय असेल ते सांगा मला बाबा. त्याचं काय असेल ते मी देईन का नाही ते तुम्हाला माहिती आहे, कारण का मी बिगर हे न करता मी माणसांना पैसे दिलेले आहेत.
हं, हं, हं. देणार, देणार माहिती आहे मला देणार.
हा त्याच्यावर मी नाही बाबा माझं पंधराशे रुपये घेतलं तर मग मला एकदा तरी या इकडे, मला एकदा तरी करू द्या, असं करा तसं करा असं म्हणलोय मी तुम्हाला. महिना दीड महिना काय आपण भेटलो, त्याच्यानंतर फोन केलाय
नाही, नाही, नाही.
मग असं नाही माझे मला फिक्स. आणि दुसरं मला एक बोलायचं होतं महत्वाचं.
हॅलो.
कुठलं महत्वाचं? हां.
नाही दुसरं काय नाही, ते बाकी गोष्ट बरोबर नाही. मला दुसरं कोणाने असलं तर बघा की चांगलं एकदम स्टँडर्ड, पैसे किती बी घेऊ द्या.
हं, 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 हं.
हा खरंच सांगतोय, मजाक नाही. तुम्ही म्हणशील मग आता माझ्यात का मन भरलं का, आपलं अजून काहीच झालेलं नाही, विषय नाही, मन भरायचा विषय नाही.
हं. हं.
मला एकदम स्टँडर्ड दहा हजार रुपये ते घेऊ द्या, त्याचं काय असेल ते घेऊ द्या रेट एका रात्रीचा, फक्त एकदम स्टँडर्ड, एकदम म्हणजे एकदम स्टँडर्ड
हं, हं. हं, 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 हं.
बघा असले तर पैसे लगेच देतो, पैसे तुमच्याकडे देतो, त्या व्यक्ती कधी देत नाही. असं नाही मी त्या व्यक्तीला बोलवणार आणि मग त्याला देत बसणार आणि हे ते. तुम्ही पहिले पैसे घ्यायचे आणि मग आम्हाला सोडायचं कुठं बी.
हं. हं, हं. चालते चालते.
फक्त एकदम स्टँडर्ड पाहिजे,
हं.
एकदम म्हणजे एकदम देखणं,
देखणं म्हणजे?
म्हणजे दिसाय दिसाय टॉप असावं आणि जरा फिट असावं, व्यवस्थित असावं.
ते कसं कळणार मला?
आता काय, आता मी आता कसं करणार असं बोलतोय, आता मला काही सांगताय. हा तुम्हाला माहित असणार कसं काय करता लागणार.
हं. हं, हं, हं.
म्हणजे कसं पहिले जास्त कुणी न वापरलेलं म्हणतो पैसे मला
आजकाल सगळे बिझनेसवाले आहेत माहिती आहे का सगळे.
हो आहेत की बिझनेसवालेच आहेत.
सगळ्यांचाच बिझनेस आहे. मी सांगून करणार म्हणजे बिझनेसवालेच असणार ना.
ओके अगदी बरोबर आहे. फक्त त्यातल्या
मग मी काय चांगल्या घरातल्या एखाद्याच्या बायकोला म्हणणार आहे जाऊन असं असं ते म्हणतोय माणूस तुला जातीस का?
तसलं कोण म्हणा काय मार खाय मार खायचं का तसला, तसं नाही विषय, एकदम आपलं त्यातल्या त्यात टॉप असावे असं म्हणते.
हम्म, चालते ठीक आहे बघूया.
नाही मला एक लक्षात ठेवा, मी आता तुम्हाला एक स्पष्ट सांगतो शेवटचं, त्यावेळेलाच मला फोन करा किंवा मी तुम्हाला फोन करेन. हॅलो ऐका ना दोन मिनिटं, तुमचं कमिशन तिचं दहा हजार किंवा काय असेल तिचं जे काय असेल त्यांचं ते ते देऊन मी आणि तुमचे तुम्हाला मी देतो पाच एक हजार रुपये एक्स्ट्रा, फक्त असं आपल्याला भेटेल का?
हं. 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 हं.
असं म्हणजे कायमचं नाही, नाही नाही कायमचं नको आहे तो विशेष काय, मग तुम्हाला सांगितलं नसतं त्या दिवशी, त्याच्यावर मी खूप विचार केला, बिनकामाचं नको आहे तसलं, आपल्या आपल्या घरी आपल्या सुखी आहे, कधीतरी एन्जॉय ठीक आहे, आठवड्यातनं दोन महिने पंधरा दिवसातनं बरं ठीक आहे.
कायमचं.
कशा त्या माणसाला त्रास नसावं नाही, कायमचं नाही. ऐका ना
हं, चालेल चालेल ठीक आहे.
ऐका ना,
हं.
असं म्हणजे कसं की कोणी असं भेटेल का आपल्याला डायरेक्ट?
काय काय?